चंद्रभागेच्या तीरी लाखो वारकऱ्यांची गर्दी. आषाढी एकादशीनिमित्त पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी लाखो वारकऱ्यांनी गर्दी केल्याचं चित्र पाहायला मिळालं. तसेच चंद्रभागेच्या तीरी लाखो वारकऱ्यांनी स्नान करण्यासाठी व विठुरायाच्या दर्शनासाठी गर्दी केल्याचंही दिसून आलं. आषाढी एकादशीनिमित्त संत तुकाराम महाराज व संत ज्ञानेश्वर महाराज, संत एकनाथ महाराज यांच्यासह महाराष्ट्रातून असंख्य पालख्या पंढरपुरात विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. या पालख्यांसोबत लाखोंच्या संख्येनं वारकरी, भाविक भक्त विठुरायाच्या दर्शनासाठी येतात. पंढरपुरातील चंद्रभागेचा तीर, प्रत्येक चौक हा वारकऱ्यांनी अगदी गजबजून गेलेला होता. कुठेही पाय ठेवायला जागा नाही इतकी गर्दी झाल्याचं दिसून आलं. लाखो वारकरी चंद्रभागेत येऊन स्नान करून मणिभक्तीचा भाव घेऊन विठुरायाच्या दर्शनाला पायी चालत जातात. अशा प्रकारे आषाढी एकादशी निमित्त पंढरपुरात लाखोंच्या संख्येनं वारकऱ्यांची गर्दी पाहायला मिळाली. हा आषाढी एकादशीचा सोहळा पार पाडण्यासाठी प्रशासनाकडून उत्तम सोयी सुविधा उपलब्ध करण्यात आल्या होत्या. स्वतः मुख्यमंत्री, पालकमंत्री, जिल्हाधिकारी यांनी विशेष लक्ष घालून हा सोहळा सुविधानिशी व निर्विघ्नरित्या पार पाडण्यासाठी तसेच वारकऱ्यांची गैरसोय होणार नाही याची दक्षता घेण्यात आली होती.